नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे लक्षात ठेवा सत्तावीस सप्टेंबर. सत्तावीस सप्टेंबरचे महत्त्वाचे घडामोडी आपण पाहतोय. रोजचे आपले टोटली वीस प्रश्न असतात. वीस प्रश्नाचे सर्व ते सर्व आपण घटक पाहतोय मित्रांनो, जो प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा असतो. आज पहिला प्रश्न असा आहे मित्रांनो की की राष्ट्रपती द्रौपदी द्रौपदी मुर्मू सियाचीनला भेट देणाऱ्या कितव्या राष्ट्रपती आहेत भारताच्या? जर पाहायला गेलं तिसऱ्या राष्ट्रपती आहे. ठीक आहे. आणि सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सियाचीन बेस कॅम्पला भेट देतील, तेथे तैनात असलेल्या जवानांशी चर्चा करणार आहेत. आणि आधी माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम आणि रामनाथ कोविंद यांनी सियाचीनला भेट दिली होती. म्हणजे भारताच्या ह्या तिसऱ्या राष्ट्रपती आहेत जे सियाचीनला भेट दिल्या आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सव्वीस सप्टेंबर रोजी चोवीस दोन हजार चोवीस लडाखमधील सियाचीन बेस कॅम्पला भेट दिली. लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि सर्वांशी तैनात असलेल्या जवानांशी चर्चा केली आणि त्यांच्या सर्व काही जे काही आहेत पॉइंट्स त्याचे सगळ्यांचे ऐकून सगळ्यांशी चर्चा करून आणि त्यांनी हे तिसरे राष्ट्रपती ठरलेले आहे. ठीक आहे. दुसरा प्रश्न मित्रांनो की नुकत्याच जाहीर झालेल्या आशियाई पॉवर इंडेक्समध्ये कोण अव्वल आहे असा प्रश्न आपल्याला विचारलाय. तर लक्षात ठेवा, अमेरिका एक नंबरला, चीन दोन नंबरला आणि भारत तीन नंबरला आहे आणि ज-, जपान चार नंबरला आहे. लक्षात असा आपल्याला की बाबांनो अव्वल कोण आहे लक्षात ठेवा, भारत तिसऱ्या क्रमांकावर, चीन दुसऱ्या, अमेरिका पहिला आणि जपान चौथ्या क्रमांकावर आहे. ठीक आहे. तिसरा प्रश्न मित्रांनो, खालील कोणाची आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीच्या अडुसष्टव्या सर्वसाधारण परिषदेचे अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे? तर उत्तर आहे सँग उक हॅम. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, यांची निवड झालेली आहे. सोळा ते वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान व्हिएन्ना ऑस्ट्रिया येथील व्हिएन्ना इंटरनॅशनल सेंटर येथे आयोजित आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सी सर्वोच्च प्रशासकीय संस्था जी अणुसुरक्षा, अप्रसार आणि अणुऊर्जेच्या शांततापूर्ण वापर या प्रमुख मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी दरवर्षी बैठक होती. सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? अडुसष्टव्या सर्वसाधारण परिषदेचे अध्यक्ष सँग उक हॅम, लक्षात ठेवा. आणि जी स्थापना केव्हा झाली लक्षात ठेवा, एकोणतीस जुलै एकोणीसशे सत्तावन्न. काय मित्रांनो, आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सी स्थापना एकोणतीस जुलै एकोणीसशे सत्तावन्न, स्थापना मुख्यालय व्हिएन्ना ऑस्ट्रिया येथे आहे. माहित असणं आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे एक्केचाळीसव्या भारतीय तटरक्षक दलाच्या कमांडर्स परिषदेचे उद्घाटन कोणी केले? तर उत्तर आहे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी केले. आणि ही जी बैठक आहे ही परिषद नवी दिल्लीमध्ये झाली होती. लक्षात ठेवा, नवी दिल्लीमध्ये झाली होती. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन, राज्यातील हुशार विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक भवितव्याला चालना चालना का चालना देण्यासाठी त्रिपुरा सरकारने कोणती योजना सुरू केली? तर उत्तर आहे सीएम सात ही योजना सुरू केली. काय आहे? राज्यातील हुशार विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भवितव्याला चालना देण्यासाठी त्रिपुरा राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर माणिक साहा डॉक्टर माणिक साहा यांनी सीएम सात योजनेचा अधिकृतपणे शुभारंभ केला. गुणवंत विद्यार्थ्यांना त्यांच्या उच्च शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य देण्यासाठी तयार करण्यात आलेली ही योजना गुणवत्तापूर्व शिक्षणासाठी राज्य सरकारची वचनबद्धता दर्शवते. आणि मुख्य उद्देश शैक्षणिक धोरण आणि कार्यक्रम तयार करणे, खऱ्या अर्थाने त्यांची अंमलबजावणी सुनिश्चित करणे आणि दर्जेदार शिक्षण आणि शिक्षण आणि शिकण्याची प्रक्रिया सुनिश्चित करणे आणि समाजातील पीडित, गरीब, आदिवासी, महिला, अल्पसंख्याक गट घटकांच्या विकासासाठी काम करणे, आर्थिक मदत, शिष्यवृत्तीची तरतूद, शैक्षणिक संस्थांमध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करणे हा त्यांचा मुख्य उद्देश आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, अलीकडे कोणत्या राज्याने मांकडिया समाजाला विशेष आदिवासी गटाचा दर्जा दिला आहे? तर उत्तर आहे ओडिशा राज्याने दिला आहे. वन अधिवास हक्क प्राप्त करणारी मांकडिया समुदाय ओडिशातील सहावा विशेषतः असुरक्षित आदिवासी गट बनला आहे. मानिकिडिया समुदाय हा ॲस्ट्रो आशियाई समुदाय आहे जो मुख्यत्वे जंगलातून आपला उदरनिर्वाह करतो आणि बीर होर्स जमातील अर्ध भटके आहेत ते. लक्षात असू दे, ओडिशा राज्याने मंकडिया समाज कुठे? ओडिशा राज्यात आहे, आदिवासीचा त्यांना दर्जा दिलेला आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, अलीकडे डीआरडीओ ने I I टीच्या सहकार्याने एबीएचडी कमी वजनाचे बुलेट प्रूफ जॅकेट विकसित केले आहे. तर कोणत्या I I टीने? I I T दिल्लीने केलेलं आहे. I I T दिल्लीने केलेलं आहे, माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारताची नागरिक सागर परिक्रमा दुसरी आवृत्ती केव्हा प्रवास सुरू होणार आहे? तर उत्तर आहे, लक्षात ठेवायची गोष्ट, दुसरी पाहायला गेलं दोन ऑक्टोबर रोजी सुरू होणार आहे. आपण थोडं डिटेल पाहूया याच्याबद्दल की दोन हजार सतरा मध्ये आपली पहिली नाविका सागर परिक्रमा मोहीम सुरू केली, लक्षात ठेवा, ज्यामध्ये भारतीय नौदलाच्या तारिणी किंवा I N S V Tarini जहाजावरून जगाला प्रदक्षिणा घालण्यासाठी सहा महिला क्रूजचा समावेश होता. किती महिलांचा? सहा. आणि आता जी आहे ती चोवीस मध्ये दुसरी आवृत्ती आहे जी जहाजावर पृथ्वी फिरते. जहाजाचे नाव आहे I N S Tarini. दोन ऑक्टोबर चोवीस पासून प्रवास सुरू होणार आहे. कुठून होणार आहे? गोव्यामधून होणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि फक्त दोन crew, lieutenant commander Rupa A, lieutenant commander Dilli Dilana K या दोन्ही महिला असतील. कोणत्याही बाह्य साह्याशिवाय पवन ऊर्जेवर अवलंबून एकवीस हजार सहाशे समुद्र मैल प्रवास करतील. आणि यापूर्वी कॅप्टन दिलीप दोंदे नऊ दहा मध्ये जगाची परिक्रमा करणारे पहिले भारतीय होते.
नऊ दहा मध्ये दिलीप दोंदे लक्षात ठेवा, नऊ दहा मध्ये परिक्रमा जगाची करणारे पहिले भारतीय होते. आणि सागर परिक्रमा दोन हजार सतरा मध्ये आणि दुसरी कधी आता दोन हजार चोवीस दोन ऑक्टोबरला ते निघणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, युके संसद हाऊस ऑफ लॉर्ड्स मध्ये ग्लोबल प्रेस्टीज पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर उत्तर आहे विनोद बच्चन यांना सन्मानित करण्यात आले आहे. युके संसदेच्या हाऊस ऑफ लॉर्ड्स मध्ये प्रतिष्ठित ग्लोबल प्रेस्टीज पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. भारतीय चित्रपट उद्योगातील त्यांच्या अतुलनीय योगदानासाठी हा पुरस्कार त्यांना दिला गेला. आणि विनोद बच्चन यांना पुरस्कार भारतीय चित्रपटांना जागतिक प्रेक्षकापर्यंत नेण्याचा प्रभावी भूमिकेसाठी हा पुरस्कार मिळाला आहे. आणि भारत ब्रिटनमधील सांस्कृतिक देवाणघेवाण मजबूत करण्यासाठी सिनेमाकडे त्यांचा दृष्टिकोन असल्याचे त्यांनी स्पष्ट केलं आहे आणि म्हणून हा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न दहावा, दुलीप ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीस कितवी आवृत्ती आहे? ऍक्च्युली हा क्रिकेटची संदर्भात आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि ही एकसष्टावी ट्रॉफी आहे. कितवी? एकसष्टावी. चोवीस पंचवीस मध्ये भारत अ संघ विजेता, उपविजेता भारत सी संघ. ठीक आहे, भारत अ संघाचा कर्णधार मयंक अगरवाल आणि सी चा कोण आहे? ऋतुराज गायकवाड, लक्षात ठेवा. कुठे झालं? बंगळुरू येथील एम चिन्नास्वामी स्टेडियमवर हा सामना खेळला गेला. उर्वरित सामने अनंतपूर आंध्र प्रदेशात खेळले गेले. आणि आयोजक कोण असतं? आपलं बीसीसीआय. ठीक आहे, आपले कोण असतात? बीसीसीआय, लक्षात ठेवा, आयोजक आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न कितवा? अकरावा, कोण बनेगा करोडपती सोळावा आहे ना, सोळावा भाग पहिला करोडपती स्पर्धक कोण आहे असा प्रश्न विचारलाय. तो उत्तर आहे चंदर प्रकाश आहे. व चंदर प्रकाश आपण पाहायला गेले ते जम्मू काश्मीरचे आहेत. बघूया कोण बनेल करोडपती सोळावा पहिला करोडपती स्पर्धक बॉलिवूड सुपरस्टार अमिताभ बच्चन यांना शो कोण बनेगा करोडपतीला पहिला करोडपती मिळाला आहे, जो जम्मू काश्मीरमधील राहणारा बावीस वर्षीय चंदर प्रकाश आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, सोळावा एपिसोड लक्षात ठेवा कोण बनेगा करोडपतीचा. आणि आता पहिला कोण आहे मित्रांनो? चंदर प्रकाश, म्हणजे सोळावा भागाचा पहिला, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, बावीस वर्षीय चंद्रप्रकाश हा जम्मू काश्मीरचा आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो बारावा, विद्यार्थ्यांच्या स्मार्टफोन वापरावर प्रतिबंध घालणारा कायदा कोणत्या देशाने केलाय? तो उत्तर आहे कॅलिफोर्नियाने केला आहे. काय पाहूया, कॅलिफोर्नियाने विद्यार्थ्यांच्या स्मार्टफोन वापरावर प्रतिबंध घालण्यासाठी कायदा केला. कॅलिफोर्नियातील शालेय जिल्ह्यांना डेमोक्रेटिक गव्हर्नर गॅविन न्यूझम यांनी स्वाक्षरी केलेल्या नवीन कायद्यानुसार विद्यार्थ्यांना स्मार्टफोनच्या वापरावर प्रतिबंध घालणारे नियम तयार केले आहेत. मग है ना, फ्लोरिडा, लुइझियाना, इंडियाना आणि इतर अनेक राज्यांनी शाळेत विद्यार्थ्यांच्या फोनचा वापर प्रतिबंधित करण्याच्या उद्देशाने कायदे केले आहेत. मग काय सांगतं, हुवरची मुले वय पंधरा, बारा आणि दहा शाळेत जातात, त्यांना फोन प्रतिबंध असेल. किती वय? पंधरा वर्ष, बारा वर्ष आणि दहा वर्ष यांना प्रतिबंध असेल असा कायदा केलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन तेरावा, भारतातील पहिली एअर ट्रेन दिल्ली विमानतळात केव्हापर्यंत सुरू होईल? तर उत्तर आहे दोन हजार सत्तावीस पर्यंत ती सुरू होईल. ठीक आहे, दिल्ली विमानतळ सत्तावीस पर्यंत पहिली एअर ट्रेन सुरू करणार आहे, लक्षात ठेवा. इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ सत्तावीस मध्ये भारतातील पहिली एअर एअर ट्रेन सिस्टीम सादर करेल. टर्मिनल्स एक दोन तीन एरो सिटी आणि कार्गो सिटी दरम्यान कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी डिझाईन केलेले आहे, लक्षात असू दे. आणि ऑटोमेटेड पीपल मूव्हर म्हणजे एपीएम च्या स्थानकावर सात पॉईंट सात किलोमीटरचा प्रवास करेल आणि आंतर विमानतळ प्रवासासाठी सध्याच्या बस सेवेच्या जागी विमानतळाच्या वाढत्या प्रवासी संख्येला सामावून घेण्याच्या उद्देशाने ही प्रणाली सुरू केलेली आहे. म्हणजे दोन हजार सत्तावीस पर्यंत आपल्या भारताला मिळून जाईल, म्हणजे दिल्ली विमानतळाला मिळून जाईल. ठीक आहे, पुढचा प्रश्न चौदावा, भारताचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार देश कोण आहे? तर आपण पाहायला गेलं तर नेपाळ हा देश आहेच. काय आहे? भारत हा नेपाळचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार राहिला आहे, जो एनपीआर एकशे चव्वेचाळीस पॉईंट सदुसष्ट अब्ज डॉलर व्यापार तूटसह भारत नेपाळचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार आहे. पेट्रोलियम, खते, वाहने, तांदूळ, रसायने आयात करताना नेपाळ जलविद्युत ऊर्जा, राळ, सूत, हस्तकला यासारख्या वस्तूंची भारताला निर्यात सुद्धा करतो. आणि नेपाळची राजधानी कुठली? काठमांडू. नेपाळी चलन नेपाळी रुपया. अध्यक्ष रामचंद्र पौडेल, लक्षात ठेवा. आणि पंतप्रधान के पी शर्मा ओली, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, हे चार पॉईंट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, की दहावा अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव केव्हा होणार आहे असा प्रश्न विचारलाय. तर जानेवारी पंचवीस मध्ये होणार आहे. कधी? जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे. दहावा अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव, मानद अध्यक्ष आशुतोष गोवारीकर, फेस्टिवल डायरेक्टर सुनील सुखतनकर, ठिकाण छत्रपती संभाजीनगर, पंधरा ते एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान. आणि आयोजन नाथ ग्रुप, महात्मा गांधी मिशन, यशवंत चव्हाण सेंटर प्रस्तुत मराठवाडा आर्ट कल्चर आणि फिल्म फाउंडेशनच्या वतीने केंद्र सरकारच्या सूचना आणि प्रसारण मंत्रालय एन एफ डी सी महाराष्ट्र शासनाच्या सहकार्याने हा महोत्सव आयोजित करण्यात येणार आहे. सगळे पॉईंट कव्हर अप केलेत, लक्षात ठेवा, प्रत्येक पॉईंट आपल्याला कव्हर होणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या राज्य सरकारने एक ऑक्टोबर हा दिवस ज्येष्ठ नागरिक दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे? ज्येष्ठ नागरिक दिन तर आपल्या सरकारने, आपलं महाराष्ट्र, महाराष्ट्र सरकारने याचा निर्णय घेतलेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो सतरावा, मेक इन इंडिया पंचवीस सप्टेंबर रोजी किती वर्ष पूर्ण करत आहे? तर दहा वर्ष पूर्ण करत आहे. याची स्थापना पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दोन हजार चौदा सॉरी नवी दिल्लीमध्ये झाली, लक्षात ठेवा, पीएम मोदी यांच्या हस्ते. आणि हा कोणत्या अंतर्गत आहे? वाणिज्य व उद्योग मंत्रालयाच्या अंतर्गत व्यवसाय आहे.
गुंतवणूक सुलभ करणे. उद्दिष्ट काय? गुंतवणूक सुलभ करणे, नवनिर्मितीला चालना देणे, कौशल्य विकास करणे आणि गुंतवणूक वाढवणे, हे चार स्तंभ मेक इन इंडियाचे आहेत. लक्षात असू दे आपल्याला. New process, new infrastructure, new sectors आणि न्यू मिडनाईट माइंडसेट लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि मेक इन इंडिया कार्यक्रम उत्पादन क्षेत्रांना लक्ष्य करतो. एकूण पंचवीस क्षेत्रावरती हा काम करतो. किती? ट्वेंटी फाईव्ह क्षेत्रावरती काम करतो. सुरुवात झाली पंचवीस सप्टेंबर आणि क्षेत्र किती? पंचवीस. दोन्ही पॉईंट कव्हर लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन अठरावा, समलिंगी विवाह परवानगी देणारे आशियातील तिसरा देश कोणता? हो ना, तर लक्षात ठेवा बघा, पहिला देश कोण आहे? तैवान आहे. दुसरा कोण आहे? नेपाळ आहे. आणि तिसरा देश कोणता आहे सर? आपण जर पाहायला गेलं थायलंड आहे. ठीक आहे, थर्ड नंबरचा देश कोण आहे? थायलंड आहे, लक्षात ठेवा, है ना. तर काय सांगतो, हे विधेयक कोणत्याही लिंगाच्या विवाह विवाह जोडीदारांना संपूर्ण कायदेशीर, आर्थिक, वैद्यकीय अधिकार प्रदान करतो. थायलंडचे ऐतिहासिक विवाह समानता विधेयक अधिकृतपणे कायद्यात लिहिले गेले. समलिंगी जोडप्यांना कायदेशीररित्या विवाह करण्यास परवानगी देतो आणि विथ तो एखादं बाळाला अडॉप्ट अडॉप्ट सुद्धा करू शकतो. लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, पुढचा पॉईंट, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, ऍक्च्युली कालचा प्रश्न, महाराष्ट्र सरकारच्या राज्य मंत्रिमंडळाने कोणत्या ग्रीनफील्ड दूरगती मार्गाला मंजुरी दिली आहे? तर उत्तर आहे शिरूर ते संभाजीनगर, है ना. तो कालचा प्रश्न होता शिरूर ते संभाजीनगर. आणि आजचा प्रश्न आपल्याला ओ एन डी सी वर भारताचे पहिले zero commission food delivery app कोणी लॉन्च केले आहे? है ना, W A A Y U, रिलायन्सने, है ना, बेशाने, यापैकी नाही. आपल्याला उत्तर सांगायचंय की ह्याचं उत्तर काय सांगायचं आहे. आणि कालचा एक प्रश्न माझ्याकडून पॉईंट चुक चुकून झाला होता, लक्षात ठेवा. ऍक्च्युली जागतिक पर्यटन पर्यटन दिन हा सत्तावीस सप्टेंबरला असतो, लक्षात असू द्या का. माझ्याकडून चुकून सव्वीस सप्टेंबर झाला होता. जागतिक पर्यटन दिन लक्षात ठेवा सत्तावीस सप्टेंबर रोजी असतो, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो मित्रांनो. आणि मित्रांनो आज आपण सगळेच्या सगळे पॉईंट वीसच्या वीस पॉईंट घेतलेत, लक्षात ठेवा. प्रत्येक मुद्दा आपण कव्हरअप केला आणि नक्कीच याच टायमाला उद्या आपण याच टायमाला भेटूया शनिवारी सगळेच्या सगळे पॉईंट घेऊन मित्रांनो, वीसच्या वीस प्रश्न घेऊन. आणि आपण सुद्धा सर्व पॉईंट करताना प्रत्येक पॉईंट आपण लिहित जा. आणि मित्रांनो जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला उपयोग होईल. ठीक आहे मित्रांनो, आज आपण इथेच थांबू. धन्यवाद, thank you मित्रांनो.